नमस्कार रसिक मित्रांनो, साता समुद्रपार मराठीपण जपणारं माझं मनाचेकाव्य या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आपलाच कवी मनोज शंकरराव भारशंकर, राहणार अबुधाबी, UAE, आपल्यासमोर सादर करतोय माझी स्वरचित कविता अनमोल घडी. पाहताच तुला तुझ्या डोळ्यात मी सर्वस्व हरलो. पाहताच तुला तुझ्या डोळ्यात मी सर्वस्व हरलो. शोध संपला माझा नाही एकटा उरलो. शोध संपला माझा नाही एकटा उरलो. तुझ्या साडीला होती चांदण्याची खडी. तुझ्या साडीला होती चांदण्याची खडी. अजून स्मरते मला ती अनमोल घडी. अजून स्मरते मला ती अनमोल घडी. मनाने पसंत केले तुला, मनाने पसंत केले तुला, मी हसत माघारी फिरलो. मनाने पसंत केले तुला, मी हसत माघारी फिरलो. पाहताच तुझ्या डोळ्यात मी सर्वस्व हरलो. पाहताच तुला तुझ्या डोळ्यात मी सर्वस्व हरलो. आई दादांना मी सांगितला माझा होकार. आई दादांना माझा मी सांगितला होकार. पहिले पाहिले जे स्वप्न ते होईल आता साकार. पाहिले जे स्वप्न ते आता होईल साकार. पाहुनी फोटो तुझा मी दिनरात झुरलो. पाहुनी फोटो तुझा मी दिनरात झुरलो. पाहताच तुला तुझ्या डोळ्यात मी सर्वस्व हरलो. पाहताच तुला तुझ्या डोळ्यात मी सर्वस्व हरलो. सरला आठवडा तरी तुझ्याकडून कुणी नाही साधला संपर्क. सरला आठवडा तरी तुझ्याकडून कुणी नाही साधला संपर्क. तुम्ही मुलाकडचे कळवतील निरोप, हा त्यामागील तर्क. तुम्ही मुलाकडचे कळविताल निरोप, हा त्यामागील तर्क. उजाडला दुसरा आठवडा, उजाडला दुसरा आठवडा, माझ्या दादांशी बोलला तुझा बंधुराजा. उजाडला दुसरा आठवडा, माझ्या दादांशी बोलला तुझा बंधुराजा. दादा म्हटले मुलाला मुलगी पसंत. दादा म्हटले मुलाला मुलगी पसंत. पुढच्या तयारीला लागा वाजवा बँडबाजा. पुढच्या तयारीला लागा वाजवा बँडबाजा. कळताच ही गोड बातमी, कळताच ही गोड बातमी, आपण दोघे भानावर ना राहिलो. कळताच ही गोड बातमी, आपण दोघे ना भानावर उरलो. पाहताच तुला तुझ्या डोळ्यात मी सर्वस्व हरलो. पाहताच तुझ्या डोळ्यात मी सर्वस्व हरलो. शोध संपला माझा, नाही एकटा उरलो. शोध संपला माझा, नाही एकटा उरलो. धन्यवाद.